नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना मी मालवणी पद्धतीने ना मच्छीची चटणी कशी बनवायची ना ती तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते पहिल्यांदा आपण पाहूया.
चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे
लाल मिरची, धने, टोमॅटो, कांदा, खोबरं आणि हळद. तर आता आपण हे ना सर्व साहित्य मिक्सरला लावून घेणार आहोत. इथे ना मिरची आपण ना पहिल्यांदा गरम पाण्यामध्येही भिजत घालून घ्यायची, मग कसं पटकन मिक्सरला लागते, त्यामुळे गरम पाण्यामध्ये ठेवायची. अर्धा एक तास ठेवली ना तरीही चालेल चालेल.
इथे मी सारासाठी सुकी मिरची वापरलेली आहे.
अर्धा कांदा, एक टोमॅटो आणि ओलं खोबरं. आता यात घालायचं आहे पाणी आणि हे बारीक असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर इथे आपली ना ही मच्छीची चटणी तयार झाली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा मिक्सरला लावून घेतलंय, एकदम बारीक अशी लावून घ्यायची. आता ही चटणी ना मी तुम्हाला एका भांड्यामध्ये काढून दाखवते. बघा खूप छान असा कलर पण आलेला आहे आणि खूप छान अशी झाली आहे. अशा पद्धतीने जर कधी तुम्ही सार बनवला नसाल तर एकदा नक्की करून पहा, खूप छान होते मच्छीची आमटी.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.